नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाच हजाराच्या पैठणीवर खूप सुंदर असा बोटनेकचा डिझाईनचा गळा बघणार आहोत. पूर्ण ब्लाऊज एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चंद्रकोर पैठणीवरचा अगदी सूट होईल साडीला असा ब्लाऊज बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर थोडासा साईजचा कपडा काढलाय. साईज आहे चौतीस, घडी अकरा इंचाची घेतली. त्यानंतर या ठिकाणी उंची आहे साडे चौदा, मागील पुढील साडे पंधरा, तेहतीस आणि चौतीस साईज एकदम परफेक्ट मापासोबत हा ब्लाऊज बनणार आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. शोल्डर या ठिकाणी आपण घेत आहोत पावणे तीन इंच, पुढे अडीच इंच, म्हणजे आपलं या ठिकाणी पावणे तीन आणि सहा इंच होईल. त्यानंतर सव्वा सहाचा आपण मोंडा घेतला, मोकळ्या बाजूकडून पुढे अर्धा इंचावर परत तिरकी लाईन देऊन घेतली, दोन दोन इंचावर खुणा करून अर्धा आणि अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंड्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील गळा या ठिकाणी आहे सात साडेसातचा तुम्ही घेऊ शकता. इथे आपण साडेसातचा घेतला आणि डीप हवा असेल तर तुम्ही या पद्धतीने अर्धा इंचावर आकार देऊ शकता. टक्स पॉईंट साडेदहा, इथे चार इंच मध्यवर्ती लाईन केली, पुढे एक इंच तिरकी लाईन द्यायची, त्याच्या पुढे दीड इंच, वरती पण दीड इंच आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी कट करायचा आहे. आता बघा गळ्यापासून जे अंतर आहे ते अडीच इंचाचं या ठिकाणी आपलं राहिलं पाहिजे. थोडंसं कमी वाटतंय तर आपण आकार थोडासा पुन्हा आतल्या बाजूला घेऊया. तर बघूया अडीच इंच बरोबर आहे. तर ही पद्धत अगदी सोपी आहे आणि तुम्हाला समजेल अशी आहे. बोटनेक ब्लाऊज पुढील हुकचा पावणे चार इंच आपलं पाठीमागचा भाग आला पाहिजे. बघा आता त्या पावणे इंच पावणे चार इंचावर आपण एक थोडंसं कपडा कट करून घेतलाय. मोंड्याचा पहिला आकार कट करून घेतला. त्यानंतर गळ्याचा आकार दोन्ही पार्ट बाजूला करून आता सुट्ट सुट्ट या ठिकाणी आपण कट करणार आहोत. त्यानंतर मोंढ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. आता जो प्रिन्स कटचा आकार आहे तोही लगेच कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पुढील जी कटिंग आहे ती आपली झालेली आहे. त्यानंतर पावणे चार इंचावर पुन्हा इथे खून करूया आणि गळा जर असेल तर तुम्ही या पद्धतीने गळा टाकू पण शकता, पण आपल्याला फक्त साडेतीन इंचाचा गळा घ्यायचा आहे. साडेतीन इंचावर खून चौकोन करायचा आहे. गळ्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. आता या ठिकाणी जेवढा गळा आहे फक्त तेवढाच कट करायचा आहे. या पद्धतीने आपला गळा दिसेल. त्यानंतर आपल्याला कटिंग करायची आहे बाहीची. चार पदरी घडी घ्यायची. आता बघा साडेआठ इंच आपली छातीचा चौथा भाग साडेआठ इंच, मग साडेआठ इंचाची आपल्याला घडी घ्यायची. त्यानंतर उंची आहे साडे अकरा मिळून, त्यानंतर आपण तीन इंच वजा करू शकतो, अडीच इंच वजा करू शकतो. इथे मी तीन इंच वजा केले, मग साडेआठ इंच राहील इथे.
त्यानंतर दोन इंच मध्यावरती पाऊण इंच फुगीर आकार देऊन घ्यायचा आहे. दंडघेर साडेपाच, त्याच्या पुढे दोन दोन इंच आणि या ठिकाणी आकार आखून घ्यायचा आहे आणि तसं तो कट करायचा आहे. आता बघा या ठिकाणी पहिला आकार कट झाला का बाही खोलायची आणि तिरका जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आता आपल्याला काठावर ठेवून बाही पण लगेच या ठिकाणी कट करून घ्यायची. बाही कटिंग केलेली आहे तर आता या ठिकाणी आपल्याला जो दुसरा काठ होता तो काढून घ्यायचा आहे डिझाईनसाठी. दुसरा काठ काढून घेऊया डिझाईनसाठी. आता बघा प्रत्येक पार्टची कटिंग मी करून घेतलेली आहे आणि त्याला शिलाई पण करून घेतली. तर एक नंबरला आपण बाही बघणार आहोत. खाली सुईचा कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप पूर्णपणे आतमध्ये घेऊन प्लेन करून त्यावरती शिलाई द्यायची. त्यानंतर वरच्या बाजूलाही लगेच शिलाई देऊन घ्यायची. दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करायच्या आहे. दोन्ही बाह्या आपल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. प्रत्येक पार्टला आपण शिलाई करून घेतली, अस्तर आणि कपडा. आता जो काट आहे बघा थोडासा मोठा आहे, आपण मध्यच्या तिथे तो कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला डिझाईन पण छान दिसेल आणि व्यवस्थित दिसेल. कोणतीही साडी असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साडी जरी कशी असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा गळा ट्राय करू शकता. तर आपण चंद्रकोर पैठणीवर हा शिवत आहोत, तुम्ही कोणत्याही साडीवर शिवू शकता. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साईजनुसार पण हा गळा ट्राय करू शकता. दिसायलाही खूप सुंदर आहे आणि ट्रेंडिंगमध्ये चालणार आहे, छान पण दिसतो. दोन्ही बाजूला आपण कट करून घेतल्याने पुन्हा आपण काय केले, थोडंसं फोल्ड केलं, दोन्ही बाजूला शिलाई करून घेतली आणि आता यावर मध्यावरती आपण थोडासा कट मारलाय, म्हणजे आपल्याला जो काठ जोडायचा आहे तो लक्षात येईल. काठाला पण मध्य करून थोडंसं कट करूया. अशा पद्धतीने आता हा काठ या ठिकाणी ठेवायचा आहे आणि एक मधोमध शिलाई आपण करून घेऊया, म्हणजे आपल्याला जी डिझाईन जोडायची आहे ती या ठिकाणी आपल्याला सहजपणे जोडता येईल. तर अडीच अडीच इंचाचा चौकोन करून घेतला आणि एक रोल क आपला एकदम गोळा केला आहे बारीक, त्याचा रोल करायचा आहे. एकदम असा गोल ही डिझाईन आपली आली पाहिजे बघा. गोल करून घेऊन खाली एकदम पीळ दिला तरी चालेल असा, आणि धाग्याने तोच कलरचा धागा घ्या. एकदम पॅकमध्ये तीन ते चार गाठ या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचे आहे. सर्व डिझाईन आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता आता सर्व डिझाईन आपण जो उरलेला कपडा कट केला आहे बघा त्या डिझाईनला, तोच आपण आता ह्या डिझाईनमध्ये टाकायचा आहे आणि एकदम पीळ मारायचा आहे, म्हणजे गोल आकार तयार होतो. परत दोऱ्याने त्याला गुंडाळायचं आहे आणि मग ती आपण चाडीगाठ पण याला म्हणू शकतो बघा, तशी गाठ या ठिकाणी आपल्याला ही देऊन घ्यायची.
सर्व डिझाईन आपण तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला त्या कशा जोडायच्या ते बघूया. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जो काटा आहे ना तो मध्यवर्ती तो या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लावून घेतला. त्यानंतर आता आपल्याला जो एक भाग आहे बघा, एक भाग आपला मध्यवर्ती शिलाई असल्यामुळे ओपन आहे, तिथे आपण ही डिझाईन अशा पद्धतीने ठेवायची आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची. कोणत्याही पैठणीवर खूप सुंदर दिसणारा हा डिझाईनचा गळा आहे, नक्की ट्राय करा, छान दिसतो. साडीतला कलर वापरल्यामुळे ही जी डिझाईन आहे ना ती खूप उठून दिसते. प्रत्येक डिझाईन लावताना अंतर जे आहे ते मधलं एकसारखंच असू द्या, म्हणजे व्यवस्थित या ठिकाणी हे आपलं जे अंतर आहे ते दिसतं आणि डिझाईन पण छान दिसते. डिझाईन लावून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला लगेच शिलाई करून घेतली. मागचा भाग तयार झालाय. आता व्यवस्थित चेक करायचा आहे, गळा आहे का बरोबर, खालचा भाग आहे का व्यवस्थित, नसेल तर तो एकसारखा करून घ्यायचा आहे. आता कमरेचे टक्स साधारणतः चार चार इंचाचे टक्स दोन्ही बाजूला आपण देऊन घेतले. मध्यापासून आहे ना चार साडेचार इंचाचं अंतर ठेवलं तरी चालेल. कमरपट्टी जोडल्यानंतर दाबटीप, त्यानंतर आतल्या बाजूला मोठ्या नंबरची शिलाई. आता इथे काय करायचं बघा, मागचा भाग झाला तर बाजूला करूया आणि बाही पण झाली, मागचा भाग पण झाला. पुढील पार्ट आपण शिलाई करून घेतलेली आहे, अस्तर आणि कपडा जोडताना डावी बाजू खालचा भाग पकडायचा आहे आणि उजवी बाजू म्हटली की वरचा भाग पकडायचा आहे. शिलाई करत असताना आपल्याला साधारणतः बघा शिलाई जशी आहे तशीच आहे. आता इथे कोणतंही अंतर आपण वाढवलं नाही, कारण आपण कटिंग केलं आहे व्यवस्थित, त्यामुळे आपल्याला काही गरज नाही अंतर कमी जास्त करायचं. एकसारखे जरी तुमची शिलाई आली राऊंडमध्ये तरी चालेल. मोंढ्याच्या बाजूला थोडासा खोल आकार करून घेतला या पद्धतीने. बघू शकता आपला जो कपसारखा आकार फुगलाय प्रिन्स कटचा, खालचा पण आकार एकसारखा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही आकार या ठिकाणी आपले तयार करायचे. त्यानंतर आता ही उजवी बाजू पकडायची तर वरची बाजू घ्यायची लगेच आणि साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतराच्या आसपास ही शिलाई आपली आहे. राऊंडमध्ये शिलाई देऊन घ्यायची. इथे बघा आता जो आकार आहे ना मोंड्याचा तो वरती जातो, तो बरोबर आपल्याला खोल करून घ्यायचा आहे. इथे क्रॉस पट्टी न घेता सरळच पट्टी घेतली, चार इंचाची डबल केली, दोन इंचाची झाली आणि जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे चून घेतली अर्ध्या इंचाची, दाबटीप देऊन आतमध्ये घ्यायची, थोडीशी क्रॉसमध्ये शिलाई. त्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला ही जी क्रॉस पट्टी आहे ती लावून घ्यायची. मग त्यानंतर आपली असते काचपट्टी आणि व्हीची पट्टी.
आता काच पट्टी म्हटलं की डावी बाजू आणि व्हीची पट्टी म्हटलं की उजवी बाजू, अशा पद्धतीने दोन्ही पट्ट्या आपण जोडणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला गळा चेक करायचा, समोरासमोर ठेवून घ्यायचंय बरोबर. आता काच पट्टी म्हटली की डावी बाजू सुईची बाजू पकडली, मी डबलची घेतली ही पट्टी दीड इंचाची, खाली दुमडले, त्यानंतर तिरकी कातर शिलाई झाल्यानंतर पुन्हा समोर घेऊन दाबटी आणि आतमध्ये पूर्ण प्लेन करून त्यावरती द्यायची आहे या ठिकाणी शिलाई. अशा पद्धतीने एक भाग झालाय. आता दुसरा भाग व्हीचा पट्टीचा, अस्तर आणि कपडा शिलाई करून घेतलाय, दोन इंचाचा दोन्ही पण कपडा, आतली बाजू पकडायची, इथे आपल्याला दुमडून त्यावरती शिलाई, त्यानंतर थोडंसं पुन्हा दुमडायचंय आणि या ठिकाणी पुन्हा शिलाई आपल्याला करून घ्यायची. आता ही जी पट्टी आहे ती आपल्याला या शिलाईवरच आली पाहिजे अशा पद्धतीने ठेवून आपण इथे व्हीचे आकार साधारणतः पाच ते सहा दिले तरी चालेल किंवा सात दिले तरी चालेल, कमी कमी अंतरावरती या पद्धतीने व्हीचे आकार तयार करून घ्यायचे. व्हीची पट्टी आणि काच पट्टी या ठिकाणी दोन्ही पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहे. समोरासमोर पट्ट्या ठेवून म्हणजे गळा चेक करायचा आहे बरोबर आहे की नाही, बरोबर असेल तर अशा पद्धतीने हा झाला आपला पुढील भाग. शोल्डर जोडायचा आहे. आता खालचा भाग सुईचा आहे, त्यावरती मागचा भाग आपण खाली सुईचा ठेवला आहे, त्यावरती जो पुढील भाग आहे तो उलट्या प यांनी ठेवला आहे, म्हणजे बरोबर या ठिकाणी आपण शिलाई मारल्यानंतर तो सुईच्या बाजूने होईल. साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई. खालचा जो भाग आहे तो चेक करा. आता बघा वरचा भाग थोडा जास्त झाला, होऊ पण शकतो, काही हरकत नाही, थोडंसं नॉर्मल होऊ शकतो, कधी कधी होतो कधी नाही होत. जर झाला तर तुम्ही तो कट करू शकता. मुंड्याचा आकार दोन्ही चेक करून या ठिकाणी थोडासा बघा जो जास्त झाला तो कमी केला. दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने शोल्डर या ठिकाणी आपल्याला जोडून घ्यायचा आहे. जी पायपिंग राहिलेली आहे ती सगळ्यात शेवटी आपण करणार आहोत गळांते जोडून झाल्यानंतर. आता दोन्ही बाजू आपल्या जोडून झालेल्या आहे. इथे शोल्डर आपलं पट्टी थोडीशी मागे पुढे झाली तर ती एकसारखी करून घेतली. या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या लक्षात आल्या पाहिजे, म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे कुठेही चुकत नाही. आता जी खोल बाजू आहे ती पुढील आहे आणि जी फुगीर आहे ती मागील आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण ही जी बाही आहे ती जोडून घ्यायची. दोन्ही पण बाया सेम ह्याच पद्धतीने आपण जोडून घेतलेले आहे. आता ही फुगीर बाजू आहे. कधी पण जोडताना बाही ओढायची नाही, एकदम सेलमध्ये जोडायची, त्यामुळे कुठेही चून येत नाही. फिटिंग बघूया. चौदाचं कमर आहे तर सात इंच, इथे चौतीस आहे तर साडेआठ इंच, इथे चौदा इंच, इथे पण सात इंच, इथे साडेआठ इंच, म्हणजे चौतीस बरोबर बोटनेक झालंय. तर तुम्ही बत्तीस तेहतीस चौतीसपर्यंत हे माप वापरू शकता. फक्त पाठीमागचा जो गळा आहे ना तो तुम्हाला साडेतीनचा बत्तीससाठी वापरायचा आहे, म्हणजे बत्तीस तेहतीस यामध्ये ते ॲडजस्ट होऊन जातं. बाकी जे आहे माप तेच राहील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सुईच्या बाजूने आपण शिलाई करून घेतलेली आहे. उरलेला भाग जो आहे कपड्याचा तो कट करून घ्यायचा आहे. आता जी मेन फिटिंग असेल ती आतल्या बाजूने असेल. जर तुमच्या खडूच्या खुणा मागे पुढे झाला तर त्याचा मध्य पकडायचा आहे. आता ही बघा छत्तीसला किती घ्यायचं तर छत्तीसला पावणे तीनच येईल किंवा तीन घेऊ शकता छत्तीसला गळा रुंदी पुढील, आणि पाठीमागील जे आहे ते तुम्ही चार घेऊ शकता छत्तीससाठी. बाकी फक्त एवढंच तुम्हाला बदल करायचा आहे, मा जे माप आहे तेच आहे, त्यात काही तुम्हाला बदल करायचा नाही. मार्जिनसाठी आपण तीन ते चार शिलाई या ठिकाणी देऊन घेतले. तर आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला तिरक्यामध्ये पायपिंग लावायची आहे पुढील आणि मागील गळ्यासाठी. तिरक्यामध्ये कपडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी एकमेकाला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर थोडंसं दुमडून पुन्हा त्यावरती शिलाई या ठिकाणी देऊन घ्यायची. थोडंसं दुमडून डाव्या बाजूच्या बाजूने आपण ही पायपिंग चालू करायची आहे. पायपिंगची जी पट्टी आहे ती जोडताना एकदम सैलमध्ये जोडा, ओढू नका. म्हणजे काय होतं, कधी कधी ओढल्यामुळे जो गळा आहे तो तिरका होतो, त्याची फिनिशिंग जाते, त्यामुळे ओढायचं नाही, सैलमध्येच लावायचं. तर याची शिलाई जी आहे ती घेतलेली आहे साडेपाचशे रुपये. तुम्ही तुमच्या एरियानुसार घेऊ शकता, असं नाही की इतकीच घेतली पाहिजे तितकीच घेतली पाहिजे. तर कमेंट करून तुम्ही विचारता किती शिलाई घेतली, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पायपिंगची पट्टी जोडलेली आहे. आता ती पूर्णपणे आतमध्ये घ्यायची आणि एकदम थोडीशी दिसेल पायपिंगची पट्टी, या पद्धतीने ठेवून आपण त्यावरती शिलाई करायची. अगदी झटपट होणारा, दिसायलाही खूप छान असा हा डिझायनर बोटनेक ब्लाऊज आपला तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुम्ही बघू शकता जो आपला ब्लाऊज आहे तो किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.
तर अशा पद्धतीने पूर्णपणे हा ब्लाऊज या ठिकाणी झालेला आहे तयार. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघत चला आणि ट्राय पण करत चला.